शिवशंभू प्रतिष्ठान धुळे शहर देवपूर विद्यानगरच्या वतीने श्री शिवशंभू प्रतिष्ठान गणेश मंडळ दत्त मंदिर धुळे आयोजक असून स्पार्क फाउंडेशन संचलित भारतीय पुरातन दुर्मिळ शिवकालीन शस्त्र प्रदर्शन दत्त मंदिर चौक या ठिकाणी गणपती निमित्त आयोजित करण्यात आलं आहे. यात प्रत्यक्ष प्र प्रात्यक्षिक तलवार, भाला, कट्यार, ढाल, तोफ यामध्ये फक्त लोखंड नाही तर स्वराज्याच्या आत्मा, छत्रपतींचे शौर्य आणि मावळ्यांची निष्ठा समावलेली आहे. आमचं स्वप्न आहे की शस्त्र पाहताना प्रत्येकाच्या डोळ्यात अभिमान वाटून यावा आणि प्रत्येक हृदयात हर हर महादेवची घोषणा गर्जना व्हावी. जेव्हा एक मुलं या शस्त्रांना बघतो तेव्हा त्याला फक्त लोखंडी वस्तू दिसत नाही तर शौर्यकथा जिवंत होतात. वृद्ध व्यक्ती जेव्हा प्रदर्शन पाहतो तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रू झरतात, कारण त्याला वाटतं की शिवकाल पुन्हा टाकला आहे. शिक्षक, विद्यार्थी आणि जनतेला हे प्रदर्शन म्हणजे शौर्य, संस्कृती आणि इतिहासाचा थेट संवाद आहे, असे आयोजक श्री शिव शंभू प्रतिष्ठान धुळे शहर शिवशंभू गणेश मंडळ दत्त मंदिर देवपूरचे मोहित नरेश देसाई यांनी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली आहे.
करून या सगळं गणपती बाप्पा बुद्धीचं प्रतीक आहे, त्यामुळे आपण बुद्धीचे सगळे कार्यक्रम घेत आहोत की जेणेकरून इतिहासाची उजळणी होईल. या लॉन्चिंगमध्ये आर्टिफिशियल टेक्नॉलॉजी ही लॉन्चिंग होईल आणि प्रत्येक घराघरामधली मुलगी ही बेटी बचावमधून कशी वाचेल, धर्मातल्या मुली या कशा सुसंस्कृत होतील, यासाठी आपण हा फंडा उचललेला आहे. शिवशंभू प्रतिष्ठान हे कायमस्वरूपी देव, देश, धर्म या गोष्टीवरच कार्यरत आहे. देव, देश, धर्मासाठी शिवशंभू प्रतिष्ठान हे कार्यरत हे कायमस्वरूपी याच पद्धतीने कार्यक्रम हे सांस्कृतिक असेच घडवत राहील, एवढीच मी अपेक्षा करतो.